सर्व प्रकारच्या गाड्यांच्या कीज, म्हणजे हरवलेली असेल सेन्सर कीज, रिमोटवाल्या चाव्या आपण बनवून देतो. तर माझा मोबाईल नंबर आहे 9767379158. तुमची कोणत्याही गाडीची जर चावी पडली असेल तर मला माझ्या आत्ता दिलेल्या नंबरवरती कॉल करा.
फोन आलाय तुमचा.
हॅलो.
हॅलो, नमस्ते शेठजी.
हां बोला. हां नमस्कार.
मातोश्रीकरमध्ये फोन लागलाय का?
हां, मातोश्री कारमध्ये बोला.
आपल्या थारची चावी हरवलेली आहे, बनवायची होती.
कधीचं मॉडेल आहे साहेब?
2011चं मॉडेल आहे.
2011 का? आणि गाडी कुठे?
गाडी आपल्या घराशेजारीच आहे गाडी.
बरं बरं. कोणाच्या नावावरती आहे गाडी?
गाडीचा ओनर मी स्वतःच आहे.
बरं, ID आणि RC आहे ना आपलं?
हा, भेटेल ना आपल्याला.
ठीक आहे, ओके. येतो एक 10 मिनटात तुमच्या.
एक साधारण किती वेळ?
एक 10 मिनटात लोकेशनला पोहोचीन तुमच्या. कुठे आहे सातारमध्ये लोकेशन?
सातारामध्ये करंजेमध्ये लोकेशन आहे.
ठीक आहे ठीक आहे, पोहोचतो 10 मिनटात साहेब.
ओके, धन्यवाद सर.
हां हां.
पहिलं मला बनवून द्या की जायची आपल्याला.
नाही, आपण काय
बरं ठीक आहे, आपण त्यांचं करूया मग. काय आपलं इथंच आहे थोडं, काय विषय नाही तुमचं ते, त्याच्यामुळे आपण पहिलं त्यांचं करू, नंतर मग.
चालतंय, ठीक, चालेल, ओके.
नमस्कार, जयदीप का?
नमस्कार.
आत्ता फोन केला होता, आपल्या गाडीची चावी बनवायची, चावी हरवली.
अशा प्रकारे चावी बनवण्याचं काम या ठिकाणी आता चालू आहे, आपण पाहू शकता. कला आणि कलेला महत्त्व या. आपण चावी बनवत असताना ह्यांना फोन आला आणि त्या ठिकाणी व्हिडिओ काढायला आपण या ठिकाणी आलो त्यांच्याबरोबर. आणि तुम्हाला जरी अशा प्रकारे चावी वगैरे बनवायची असेल तर या ठिकाणी तुम्ही संपर्क साधू शकता ह्यांना. तुम्हाला नंबर देखील दिला जाईल. दुकानला देखील तुम्ही भेट देऊ शकता आणि अशा अडचणीच्या ठिकाणी देखील तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी देखील तुम्हाला चावी बनवून मिळेल.
आता बंद केलं नाही.
चालू करा.
ओकेच, अशा प्रकारे सक्सेस झाली या, तुम्ही पाहू शकता. ही चावी आता किला पण चालेल ना?
हां, केलं बंद. हा, झाले चालू.
ओकेच. आता पुन्हा या ठिकाणी दरवाजा ओपन होईल ना त्याच चावीनं?
दाखवतो लगेच.
बघा.
ही चावी, हा लॉक झाला, हा ओपन झाला.
हां, म्हणजे उघडते आता, काय अडचणच नाही.
अडचण नाही. ही गाडी तुमची
हां,
स्टार्ट झाली.
ओकेच. तर चांगल्या प्रकारे तुम्ही ही कला आहे तुमच्याकडे बरं का. तर हे जे व्हिडिओ आपला Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती जाणार आहे आणि ते जर पाहून जर कोणाला तुमच्याशी संपर्क साधायचा म्हटलं किंवा अडीअडचणीच्या वेळेस जसे की आज ह्यांना गरज होती त्या प्रकारे जर कोणाला मदत पाहिजे असेल तर त्यावेळेस तुमचा संपर्क सांगा की.
नमस्कार, मी जयदीप चव्हाण. आपलं शॉपचं नाव आहे मातोश्री कार ॲक्सेसरीज अँड की सेंटर. याचा पत्ता आहे विसावा नाक्यावरती आदिशक्ती आर्केडमध्ये आपलं दुकान आहे. आपण सर्व प्रकारच्या गाड्यांच्या कीज म्हणजे हरवलेली असेल, सेन्सर कीज, रिमोटवाल्या चाव्या आपण बनवून देतो. तर माझा मोबाईल नंबर आहे 9767379158. तुमची कोणत्याही गाडीची जर चावी पडली असेल तर मला माझ्या आत्ता दिलेल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.
नमस्कार, जयदीप का?
नमस्कार.
आता फोन केला होता, आपल्या गाडीची चावी बनवायची, चावी हरवली.
अशा प्रकारे चावी बनवण्याचं काम या ठिकाणी आता चालू आहे, आपण पाहू शकता. कला आणि कलेला महत्त्व या. आपण चावी बनवत असताना ह्यांना फोन आला आणि त्या ठिकाणी व्हिडिओ काढायला आपण या ठिकाणी आलो त्यांच्याबरोबर. आणि तुम्हाला जरी अशा प्रकारे चावी वगैरे बनवायची असेल तर या ठिकाणी तुम्ही संपर्क साधू शकता ह्यांना, तुम्हाला नंबर देखील दिला जाईल. दुकानाला देखील तुम्ही भेट देऊ शकता आणि अशा अडचणीच्या ठिकाणी देखील तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी देखील तुम्हाला चावी बनवून मिळेल.
चालू करा.
ओकेच, अशा प्रकारे सक्सेस झाली या, तुम्ही पाहू शकता. ही चावी आता किला पण चालेल ना?
हा, केलं बंद. हा, झाले का?
ओकेच. आता पुन्हा या ठिकाणी दरवाजा ओपन होईल ना त्याच चावीनं?
दाखवतो लगेच.
बघा.
ही चावी, हा लॉक झाला, हा ओपन झाला.
हां, म्हणजे उघडते आता, काय अडचणच नाही.
अडचण नाही. ही गाडी तुमची
हां,
स्टार्ट झाली.
ओकेच. तर चांगल्या प्रकारे तुम्ही ही कला आहे तुमच्याकडे बरं का. तर हे जे व्हिडिओ आपला Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती जाणार आहे आणि ते जर पाहून जर कोणाला तुमच्याशी संपर्क साधायचा म्हटलं किंवा अडीअडचणीच्या वेळेस, जसे की आज ह्यांना गरज होती त्या प्रकारे जर कोणाला मदत पाहिजे असेल तर त्यावेळेस तुमचा संपर्क सांगा की.
नमस्कार, मी जयदीप चव्हाण. आपलं शॉपचं नाव आहे मातोश्री कार ॲक्सेसरीज अँड की सेंटर. याचा पत्ता आहे विसावा नाक्यावरती आदिशक्ती आर्केडमध्ये आपलं दुकान आहे. आपण सर्व प्रकारच्या गाड्यांच्या कीज, म्हणजे हरवलेली असेल सेन्सर कीज, रिमोटवाल्या चाव्या आपण बनवून देतो. तर माझा मोबाईल नंबर आहे 9767379158. तुमची कोणत्याही गाडीची जर चावी पडली असेल तर मला माझ्या आत्ता दिलेल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.